आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
आज जाडर बोबलाद, तालुका जत येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मुख्य इमारतीचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील व आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्याला मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, प्रांताधिकारी माननीय अजयकुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय वाघसाहेब, तालुका आरोग्य अधिकारी माननीय हेमलता क्षीरसागर मॅडम, गटविकास अधिकारी माननीय मुक्तेश्वर माडगुळकर, डॉक्टर रवींद्र आरळी सर तसेच इतर मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.